सर्वांना नमस्कार. चांद मातला या स्टोरीचे सतरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला पुन्हा भेट द्यावी. चंद्रा आणि शशीची एका पायरीवर भेट झाली महादेवाच्या मंदिरात आणि तिच्या ओढणीचं टोक शशीच्या नागकड्यामध्ये अडकलं आणि तो चंद्राच्या पाठीमागे ओढला गेला. मग आता चंद्रा पुढे पुढे आणि शशी तिच्या मागे मागे अशा प्रदक्षिणा ती घालत होती. तिला अजूनही कल्पना नव्हती की तिच्या मागे कोणीतरी आहे. मग तिनं महादेवाच्या पिंडीला अभिषेक केला, बेल वाहिले, फुलं वाहिली. आणि इतकं सगळं होईपर्यंत शशी शांतच होता. का कुणास ठाऊक, पण देवाला न मानणारा शशी आता गप्प होता. आणि मग तिची पूजा झाली आणि हात जोडून ती म्हणाली, महादेवा, आज मस्त वाटलं बरं का, कारण तुझ्या माझ्याशिवाय इथं कुणीच नाही. असं म्हणतात की मनात जे काही आहे ते तुझ्या नंदीच्या कानात मागायचं असतं, मग तू देतो. पण आता इथं कोणीच नाही, मग तुझ्या नंदीच्या कानात कशाला बोलू, तुलाच मोठ्यानं सांगते की इथं तुझ्या माझ्याशिवाय कोणच ऐकणारं नाही. असं चंद्रा महादेवाला म्हणाली आणि ते ऐकून शशी थोडा कान देऊन ऐकू लागला, कारण त्याला चंद्राचं आताचं बोलणं थोडंसं निरागस आणि गोड वाटलं. आणि चंद्रा म्हणाली, तर महादेवा, आता मला सांग, होणारी गोष्ट कुणाच्या अडवण्यानं राहते का? नाही की नाही? पण आई उगीच काळजी करत बसते. असं म्हणतात की जन्म घेतल्यावर पाचव्या दिवशी सटवाई कपाळावर भविष्य लिहून जाती आणि तसंच घडतं. मग तूही माझ्यासाठी कोणीतरी निवडला असणार ना, हो की नाही? आणि तो भेटेल तेव्हाच माझं लग्न होईल ना? पण आईला हे कळतच नाही. आत्ता कुठं मी अठरा वर्षाची झाली तर तिला लगेच घाई पण झाली माझ्या लग्नाची. आता तूच सांग, असं करून कुठं जमतं का?
पण मी एक मनातली गोष्ट सांगू का? मला की नाही तोच मनात बसलाय, मला तोच पाहिजे. असं म्हणून चंद्रा थोडी लाजली आणि मग पुन्हा थोडी थांबली आणि नाराज होऊन म्हणाली, आता तुझ्यापासून काय लपून राहिलं आहे तेव्हा? बाप असून उपयोग नाही. तो शहाणा असता तर त्याच्याकडेच हट्ट केला असता आणि म्हणाले असते की माझ्यासाठी तोच राजकुमार शोधून आणा. पण तुला तर सगळं माहीत आहे, म्हणून तूच माझा बाप आणि मला तोच नवरा पाहिजे. माझं एवढं ऐकशील ना? मग मी तुझे खूप उपवास करीन, सोळा सोमवार व्रत करीन, जर मला तो भेटला तर. अशी भोळी चंद्रा शंकराच्या पिंडीसमोर बोलत होती. आणि हे सगळं तिच्याच पाठीमागं उभा राहून शशी ऐकत होता आणि तिचं बोलणं त्याला बालिशपणाचं वाटत होतं. आणि मग ती शेवटचा नमस्कार करून जाण्यासाठी मागे वळली आणि अगदीच तिच्या मागे, तेही इतक्या जवळ उभा असलेला मनीना ध्यानी नसलेला शशी बघून ती दचकली आणि तिच्या काळजात धस्स झालं. तिनं तिचा पाय उचलला होता चालण्यासाठी, पण तशीच घाबरून वाकडा जमिनीवरच पाय पडला आणि तिचा पाय घसरून ती मागे पडणार, तिचं डोकं मागच्या अँगलवर आपटणार इतक्यात शशीनं तिचा हात पकडला आणि तिला खेचून एका हाताच्या मिठीत घेतली आणि तिनं घाबरून डोळे मिटून घेतले. आणि शशीनं मात्र आता तिचा नक्षत्रासारखा आणि चंद्रासारखा देखणा चेहरा पाहिला आणि भान हरवून राहिला, बघतच राहिला. मग तिनंही हळूहळू डोळे उघडले आणि तीही त्याच्याकडं बघत होती. तर तोही उंच, राजबिंडा आणि रुबाबदार दिसत होता. आणि दोघंच एकमेकांकडे बघत होते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात काहीतरी शोधत होते. कसली तरी ओळख शोधत होते, पण ओळख लागत नव्हती. आणि बराच वेळ दोघे डोळ्यात डोळे घालून बघत होते. तिचे टपोरे पाणीदार डोळे आणि त्याचे काहीसे तांबड्या रंगाचे डोळे आणि एकमेकांच्या डोळ्यांशिवाय त्यांना दुसरं काही दिसत नव्हतं.
इतक्यात मंदिराच्या खाली कोणीतरी घंटा वाजवली. दोघेही भानावर आले आणि चंद्रा त्याच्या मिठीतून सुटली, बाजूला झाली आणि तिने इकडं तिकडं पाहिलं आणि तिची नजर त्याच्या पायावर गेली आणि ती म्हणाली, लाज वाटते का मंदिरात चप्पल घालून यायला? आणि शशी म्हणाला, त्यात काय एवढं? ती म्हणाली, इथं देव असतो. तो म्हणाला, मी देव मानत नाही. ती म्हणाली, तुझ्या मानण्या न मानण्यानं काय फरक पडतो? देव होता, देव आहे आणि देव राहणार. आणि शशी म्हणाला, असेल. आणि त्याच्या असण्या नसण्यानं मलाही फरक पडत नाही. मी असाच होतो, मी असाच आहे आणि मी असाच राहणार. तुला काय प्रॉब्लेम आहे? आता चंद्रा चिडली आणि त्याला म्हणाली, ए मसण्या, तू काय उलट्या खोपडीचा आहे का? माझ्या मागं मागं काय करतो? माझा पाठलाग करतो की काय? आणि त्यानं हात उचलून दाखवला आणि तिला कळलं की त्याच्या कड्यामध्ये तिची ओढणी अडकली आणि तिला सगळा प्रकार लक्षात आला. तिनं रागात ओढणी सोडवून घेतली आणि म्हणाली, म्हणजे तुझ्यासोबत माझी पूजा झाली की काय? अरे देवा, तुझ्या पायात चप्पल आहे. आता मला पण पाप लागणार. सगळी पूजा वाया गेली. माझं मागणं आता महादेव ऐकेल तरी का? नाहीच ऐकणार. असं म्हणून तिनं डोक्यावर हात मारला. आणि तो म्हणाला, आणि मला पुण्य लागणार. असं म्हणून तो हसत निघून गेला आणि पुन्हा आला आणि म्हणाला, बरं नाव काय म्हणालीस तुझं? आणि ती फणकऱ्यानं म्हणाली, मी कधी तुला माझं नाव सांगितलं? जा गपगुमान. आणि शशीला तिच्या बोलण्याचा सडेतोड अंदाज आवडला आणि तो म्हणाला, तू नको सांगू तुझं नाव, पण माझं नाव सांगू का? चंद्रा म्हणाली, काही गरज नाही, चल फुट, मागं येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू. असं म्हणून ती निघून गेली. आणि शशी पुन्हा तिला हाक मारत म्हणाला, ए तू आता काय म्हणालीस तुझ्या देवाला की त्याच्याशिवाय आणि तुझ्याशिवाय इथं कोणीच नव्हतं आणि तू जे काही बोलली ते कोणाला कळलं नाही का? अगं पण मी ऐकलं की सगळं.
चंद्रा मागं वळली आणि म्हणाली, हो, मला खात्री आहे की तो माझी सगळी इच्छा पूर्ण करणार. पण तुझ्यासारख्या नास्तिकाला ते कसं कळणार? आता शशीनं त्याच्या खिशातून सिगारेटचं पाकीट काढलं आणि म्हणाला, तुझा देव बहिरा आहे, तो तुझं ऐकणार नाही. आणि चंद्रा म्हणाली, ए थांब, तुला लाज वाटते का? आता तू मंदिरात बिडी पिणार का? काही कळतं की नाही? तुला कोणी शिकवलं आहे की नाही मंदिरात कसं वागायचं? आई बापानं काही शिकवलं नाही का? तसा शशीला राग आला त्याच्या आईबापाचं नाव काढलं म्हणून. आणि तो चिडून तिच्याजवळ जात म्हणाला, खबरदार जर माझ्या आईवडिलांना काही म्हणालीस तर. तुझा काय संबंध आहे त्यांना बोलण्याचा? चंद्रा म्हणाली, वा रे वा, तू कसाही वागशील आणि तुला काही कोणी काही बोलायचं नाही का? शशी म्हणाला, हो, मी कसाही वागणार, तू कोण मला बोलणारी? आणि ज्याचं हे मंदिर आहे तो बोलेल मला. सांग कुठे आहे तुझा देव आणि माझ्यासमोर आण त्याला. आणि चंद्रा म्हणाली, तो बोलत नसतो, तो करून दाखवत असतो. आणि आता तू जे वागतो ना त्याची शिक्षा तुला नक्की मिळणार. आणि शशी तिच्या आणखी समोर गेला आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून त्यानं त्याच्या हातातली सिगारेट तोंडात पकडली आणि तिच्या ताटातल्या दिव्यावर तो सिगारेट पेटवू लागला. आणि चंद्राला तर त्याचं काहीच कळेना, हा कसला माणूस आहे, देवाला सुद्धा घाबरत नाही. आणि तिनं आता ती त्याच्या तोंडातून ओढून घेतली आणि फेकून दिली आणि तिथून रागात गेली. पण आता शशी तिच्या डोक्यात गेला होता, त्याचा खूप राग आला होता तिला. आणि मग शशीसुद्धा तिथून निघून गेला आणि गाडीत बसला. मग रस्त्यानं जाताना त्याला समोरून शेतात जाणाऱ्या बायका दिसल्या आणि त्यानं मालनला बघून म्हणाला, मावशी, ही वाट कुठं जाते? मालन म्हणाली, ही वय, ही थेट जाते शिक्रापूरला. आणि तिच्या हातातली पाण्याची कळशी बघून शशी म्हणाला, थोडं पाणी मिळेल का?
आणि मालन लगेच म्हणाली, घे की लेकरा, अरे विचारतोस काय, घे पी, खूप लांबचा दिसतोस. शशी म्हणाला, हो मुंबईचा आहे. मालन म्हणाली, तुझं नाव काय रं? आणि शशी बोलण्याच्या ओघात म्हणाला श. पण लगेच तो थांबला आणि म्हणाला अजित. आणि मग सगळ्यांनीच पाणी पिलं आणि मालनची छोटी कळशी संपवली. आणि शशी म्हणाला, मावशी तुमचं पाणी संपलं, कुठून आणायचं सांगा, आणून देतो. मालन म्हणाली, अरे राहू दे, माझ्या लेकरानं पिलं असतं तर मी आणून दे असं म्हणाले असते का? घेते की मळ्यात गेल्यावर विहिरीतनं भरून. पण तुझा आत्मा थंड झाला ना पाणी पिऊन, मग मला महादेव पावेल आणि माझ्या चंद्राचं लग्न जमेल. आणि शशी मनात वैतागून म्हणाला, पुन्हा महादेव आणि देव, पण तो असेल तर ना. हे सगळे लोक किती वेडे आहेत, त्याच्या नावानं उगीचच हाका मारत असतात. आणि तो जर असता तर आज माझी आई जिवंत असती आणि माझी बहीणसुद्धा मेली नसती. इतक्या हसत्या खेळत्या घरातला मी पण आज माझं सख्खं म्हणावं असं या जगात कोणीच नाही, असं म्हणून तो निराश झाला. त्याचा चेहरा बघून मालन म्हणाली, का रं, काय झालं, कुणाची आठवण आली का? आणि का कुणास ठाऊक शशीला तिच्या बोलण्यात खूप आपुलकी वाटली आणि तो तिला म्हणाला, मावशी माझ्या तोंडावरून हात फिरवणार का? तशी मालनला कुणाची तरी आठवण झाली आणि मालन म्हणाली, का रं, आईची आठवण येते का? आणि शशीचे डोळे भरून आले आणि तो घोगऱ्या आवाजात म्हणाला, हो. आणि मालनने त्याच्या तोंडावरून हात फिरवला आणि निघून गेली. आणि तिचं असं तोंडावरून हात फिरवणं शशीला खूप ओळखीचं वाटलं. त्यानं तिच्याकडे मागं बघितलं, पण आता ती झपाझप पावलं उचलून रानात निघाली होती, कारण तिच्यासोबतच्या बायका खूप पुढे गेल्या होत्या निघून. आणि मग शशीसुद्धा पुन्हा गाडी सुरू करून निघून गेला. आणि मालनसुद्धा त्याचाच विचार करत राहिली की हा मला माझ्या खूप जवळचा असल्यासारखा का वाटला? आणि स्टोरी पुढे खूपच इंटरेस्टिंग होत चाललेली आहे. कृपया त्यासाठी स्टोरी शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.